ठाण्यातील शहापूरमध्ये एका शाळेत धक्कादायक प्रकार उघडकीस आला. मासिक पाळी तपासण्यासाठी विद्यार्थिनींना विवस्त्र केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी मुख्याध्यापिका आणि शिक्षकांवर पोक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी मुख्याध्यापिका आणि एका कर्मचाऱ्याला अटक केली आहे. पालकांनी शाळेत गोंधळ घातला. शाळेतील गैरव्यवहाराविरोधात पालकांनी आंदोलन केले. या घटनेमुळे शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे. नेमकं काय घडलं? आठ जुलै रोजी सकाळी सुमारे दहा ते बारा दरम्यान ही घटना घडली. शाळेच्या हॉलमध्ये तीनशेहून अधिक मुलींना एकत्र बोलावण्यात आलं. त्यानंतर शाळेच्या बाथरूममधील रक्ताचे डाग प्रोजेक्टरवर दाखवून मासिक पाळी कोणाला आली आहे याची विचारणा करण्यात आली. यानंतर पाळी आलेल्या मुलींचे हाताचे ठसे घेण्याचे आदेश पाच शिक्षिकांना देण्यात आले. अधिक धक्कादायक बाब म्हणजे ज्या विद्यार्थिनींना मासिक पाळी आली नव्हती त्यांना शाळेच्या कर्मचाऱ्यांनी बाथरूममध्ये नेऊन कपडे काढायला लावून तपासणी केल्याचा आरोप पालकांनी केला आहे. ही माहिती समजताच नऊ जुलै रोजी शेकडो पालकांनी शाळेत धाव घेतली आणि संबंधित मुख्याध्यापिकेसह शिक्षकांकडे जाब विचारत शाळेतील वातावरण तणावपूर्ण केलं. पालकांनी विद्यार्थिनींवर मानसिक अत्याचार झाल्याचा आरोप करत शाळेतील गैरव्यवहाराविरोधात तीव्र आंदोलन छेडलं. विद्यार्थिनींना मासिक पाळी या नैसर्गिक प्रक्रियेबद्दल योग्य शिक्षण देण्याऐवजी अशा अपमानास्पद वागणुकीला सामोरं जावं लागल्याने पालकांनी संताप व्यक्त केला. या प्रकरणी पोक्सो कायद्याअंतर्गत शहापूर पोलीस ठाण्यात आठ महिलांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला असून पोलिसांचा तपास सुरू आहे. शाळा प्रशासनाकडे विचारणा केली असता त्यांनी संबंधित मुख्याध्यापिकेला तात्काळ कामावरून दूर केल्याचं सांगितलं. मात्र यापेक्षा अधिक माहिती देण्यास त्यांनी नकार दिला. ही घटना केवळ विद्यार्थिनींच्या स्वाभिमानाशी संबंधित नसून शिक्षण संस्थांच्या सुरक्षिततेवर गंभीर प्रश्न उपस्थित करणारी आहे. या प्रकरणी कठोर कारवाई करावी अशी जोरदार मागणी पालकांनी केली.
कोणाची चेंजिंग नाहीये. जेव्हा प्रकार घडेल त्यावेळेस आम्ही येऊ आणि आमच्या याला हे करू का मग?
ट्रस्टींनी आता.
की आता पण एवढा मोठा प्रकार घडलाय तरी हे जे शिक्षण अधिकारी आले ते म्हणतात ठीक आहे, आम्हाला कालच कळलंय. मग हे सकाळी पण हजर झाले नाही, आता हजर झाले, आताही हे कोणत्याही प्रकारची ऍक्शन घेण्याचं आम्हाला उत्तर देत नाहीये. ठीक आहे, आम्ही बघू, तुम्ही तक्रार नोंदवा एवढंच सांगतायत. मग ती मुलगी नैराश्यात जाईल, ती तिच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करेल किंवा तिच्याबरोबर काहीतरी वाईट घडेल, त्याच्यानंतर ऍक्शन घेणार का? आज आत्ता आम्हाला उत्तर हवं इथे आणि त्या मॅडमचा आम्हाला राजीनामा हवाय, नाहीतर तुम्ही शाळेला कुलूप लावा, आम्ही इथून हटणार नाही. ट्रस्टींना बोलवा, आम्हाला लगेच ताबडतोब निर्णय हवाय.
पण काय केलं नाही. प्रिन्सिपल मॅम बोलली जाऊन चेक कर, त्या खोट्या बोलतात का काय, जाऊन चेक कर, केलं चेक.
किती मुलींना चेकअप केलं?
आता बरं होत्या दहा बारा काय मुली त्या चांगल्या जास्तीच्या होत्या आणि आम्ही नव्हते, तिघी जणी होतो आम्ही.